Good morning सगळ्यांना. आता सध्या आहे mahalaxmi mandir. म्हटलं की आता ज्योतिबाला जाणार होतो, त्याच्या अगोदर म्हटलं दर्शन घेऊन जावं. मुखदर्शन आता करून जाणार आहोत, कारण की इथून पण आपल्याला साडेसहा सात वाजता ज्योतिबाची गाडी आहे, त्यामुळे आपण पटकन जाऊया आणि दर्शन घेऊया. काल महत्त्वाचं म्हणजे काल गुढीपाडवा होता, त्याच्या विशेष दिनानिमित्त एका दानशूराने जवळपास दानपेटीमध्ये एक कोटी रुपये टाकले, विचार करा. आणि न नाव सांगता, नाहीतर आपले बाकीचे असतात काही जण हजार रुपये देतात पण त्यांचं बोर्डवरती नाव पाहिजे, पण त्या दानशूराने एक कोटी रुपये समर्पित केले, असे पण माणसं असतात. तर चला जाऊ आपण आता दर्शनामध्ये. पाहू शकता म्हणजे पुढेच आपल्याला mahalaxmi mandir आहे आणि तिथून आपण काल खूप छान पद्धतीनं असं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जात आहोत मुखदर्शन करून पटकन जाऊ. मित्रांनो म्हणजे आरती जस्ट आत्ताच झालेली आहे आणि आतमध्ये आपल्याला मोबाईल वापरायला परमिशन नसते, पण काही माणसं असतात ना ते लपून छपून वगैरे वापरतात, पण त्याचा काही अर्थ नाही. नशीब एवढं अहोभाग्य म्हटल्यासारखं की आपण गेल्या गेल्या बरोबर आरती सुरू झाली, त्यामुळे सकाळी साडेसहा वाजता आरती चालू होते. मित्रांनो जेवढं मुखदर्शन महत्त्वाचं असतं ना तेवढं कळसाचं दर्शन होणं हेही खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आता आपण तुम्हाला कळसाचं दर्शन घडवतो आणि आपण पुढील प्रवासासाठी जाऊ. दर्शन होऊन येतं त्यावेळेस भाविक इथे निवांत आपलं थोडं मन शांत करण्यासाठी, बुद्धी शांत करण्यासाठी निवांत थोडं वेळ बसते. पण चला आपल्याला जायचं आहे आता पुढे ज्योतिबाला, त्यामुळे आपण जाऊ पुढे. मित्रांनो पाठीमागे mahalaxmi mandir राहतं आणि तिथून जे दर्शनाची रांग आहे ना तिथून सरळ पुढे यायचं. सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला तिथे एक कमान लागते, या कमानीमधून थोडं पुढं चालत जायचं आणि तिथून चालत गेल्यानंतर मग आपल्याला बसेस किंवा वडाप वगैरे असतात ना ते ज्योतिबाला जाण्यासाठी ते सगळे भेटतात. माझ्या पाठीमागेच म्हणजे हे जे शेजारी आहे ना हे Kolhapur चं वस्तू संग्रहालय आहे. खूप पाहण्यासाठी एकदम जबरदस्त असं आहे, पण आता सध्या आपल्या हे प्लॅनमध्ये नव्हतं, त्याच्यासाठी आपण प्लॅन नेक्स्ट टाईम नक्की बनवणार आहोत. त्याच्यामध्ये शाहू पॅलेस, रंकाळा तलाव, पन्हाळगड, अजून बरेच काही आहे ते पाहायचं आहे आपल्याला. पण आता आपलं टार्गेट आहे ज्योतिबा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चलो. पासून खाली आल्यानंतर सी पी आर हॉस्पिटल हे खूप मोठं Kolhapur मधील हॉस्पिटल आहे. त्याच्या लेफ्ट साईडलाच टावना बस स्टॉप म्हणून काहीतरी आहे, तिथं तुम्ही लोकलला विचारलं तरी तुम्हाला ते सांगतील. तर आता इथून डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट बस आहे ज्योतिबाची, त्यामुळे आता बस आहे, जाऊ आपण. गाडीमध्ये बसलेलो आहे, डायरेक्ट ज्योतिबाची गाडी भेटते, पण एवढी तुफान गर्दी आहे ना, बेमाप गर्दी आहे, कारण की आता ज्योतिबाची यात्रा पण चालू होणार आहे, त्यामुळं गर्दी पाहू शकतो.
दख्खनचा राजा ज्योतिबा येते. येताना म्हणजे बसमधून येताना असं टर्र झालं होतं, कारण की एवढी ब्ल बस स्लो चालू होती ना, बेमाप स्लो चालू होती. पण ठीक आहे, चला आता पोचलेलो आपण पठारावरती आणि इथून सरळ पुढे आपल्याला ज्योतिबाचं मंदिर पाहायला भेटतं. आता जाऊ तिथं दर्शन वगैरे घेऊ आणि तुम्हाला ज्योतिबाची कहाणी पण सांगणार आहे. जाण्यासाठी आपल्याला बसची पण सुविधा असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रायव्हेट पण असतात. बसवाले तीस रुपये घेतात, प्रायव्हेटवाले पन्नास रुपये घेतात. आणि जवळपास अंतर हे सेमच आहे. हे पुढे दिसतंय ते बस स्टॉप आहे आणि इथं आहे ते प्रायव्हेटवाले, ते जवळपास मंदिराच्या जवळ आणून सोडतात. आता जस्ट म्हणजे कमानीमधून आतमध्ये आलेलो आहे. इथे दादा असतात, यांच्या स्टॉलवरती आपण म्हणजे देवासाठी नारळ, हार, गुलाल, खोबरं हे ज्या वस्तूचं साहित्य आहेत ना ते घेऊन आपण आतमध्ये जाणार, कारण की आपले बॅग्स वगैरे खूप ओझं वगैरे होते, त्यामुळे इथेच ठेवलेलं आहे. तर आता जाऊ आपण दर्शनासाठी. फायनली म्हणजे आता मंदिरात येऊन पोहोचलोय. पहिल्यांदा अगोदर ज्योतिबाचं दर्शन घेऊ आणि परत तुम्हाला याच्यानंतर आपलं ज्योतिबाची आख्यायिका सांगणार आहे, त्यामुळे आता जाऊ दर्शनासाठी. दख्खनच्या राजाची नगरी ही अगोदर म्हणजे अजून सोहळा चालू व्हायचा आहे तोपर्यंतच पूर्ण गुलालाने उधळण झालेले आहे. विचार करू शकता येणाऱ्या बारा तारखेला बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला दख्खनच्या राजाची खूप मोठी अशी वैभवशाली अशी यात्रा भरणार आहे. त्यावेळेस तर ही नगरी पूर्ण दुमदुमून गुलाल खोबऱ्याच्या उधळणाने होऊन जाते. तर मित्रांनो, सध्या म्हणजे मंदिरामध्ये होतो, दर्शन एवढं खूप छान पद्धतीने झालं की आतमध्ये मोबाईल वापरायला परमिशन बऱ्याच मंदिरामध्ये नसल्यामुळे ठीक आहे, कारण ती प्रायव्हसी वगैरे तेवढं असणं गरजेचं आहे. तर दर्शन घेऊन बाहेर आलो. आत्ता म्हणजे षष्टी चालू होणार आहे, त्यामुळे गर्दी खूप असेल असं वाटलं, पण अजिबात भेटले नाही. देवाचं दर्शन एवढं मन प्रसन्न करून टाकलं, एवढं दर्शन भारी झालं.
आता ज्योतिबा म्हणजे दख्खनचा राजा ज्योतिबा का म्हटले जाते? ज्यावेळेस mahalaxmi इथं Kolhapur मध्ये होते त्यावेळेस असुरांचं राज्य हे खूप जास्त प्रमाणामध्ये होतं. त्यावेळेस महालक्ष्मीने केदारनाथ या म्हणजे शंभू महादेवाला प्रसन्न करून घेतले आणि त्यांचा एक अवतार हा इथे दख्खनच्या राजा म्हणजे Kolhapur मध्ये आल्यानंतर त्यांनी कोल्हासूर वगैरे जो असुर होता त्या असुरांचा नायनाट केला आणि म्हणून त्यांना हे साम्राज्य येथील म्हणजे जो दख्खनचा परिसर आहे ना पूर्ण तो त्यांना सांभाळण्यासाठी दिला. म्हणून आपण पाहू शकतो की जर ज्योतिबाचं मुखदर्शन जर पाहिलं आणि महालक्ष्मीचं पाहिलं तर हे समोरासमोर आपल्याला असल्याचं दिसतं. तर अशी आख्यायिका आहे. आख्यायिका म्हणजे ते रिअल आहे. आणि येणाऱ्या आता बारा तारखेला एवढं गर्दी होणार की बेमाप. इथं सासनकाठी चालणार. अखंड महाराष्ट्राचे नव्हे तर भारतातून श्रद्धास्थान असणारे कुलदैवत असणारं ज्योतिबा मंदिर म्हणजे दख्खनचा राजा. येणाऱ्या बारा तारखेला खूप मोठी अशी ग- जत्रा भरणार आहे, म्हणजे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, कारण की त्या दिवशी सासनकाठी मंदिरामध्ये पाहू शकता की अजून यात्रा हो चालू व्हायची आहे. आता म्हणजे दोन तीन दिवसापासून यात्रा चालू होणार, पण आपल्याला सगळीकडे असा गुलालाचे उधळण पाहायला भेटते. म्हणजे अगोदर जत्रा चालू होण्याच्या अगोदरच एवढे गुलालाचे उधळण असेल तर ज्या दिवशी चालू होतील त्या दिवशी हा पूर्ण परिसर आपल्याला गुलाल आणि खोबरं याचे उधळण पूर्ण परिसरामध्ये पाहायला भेटते. अनेक लाखो करोडो लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. आपल्याला पाठीमागेच बरोबर कामधेनू प्रसन्न म्हणून एक मंदिर खूप छान असं पाहायला भेटतं. याचा अध्याय म्हणजे पूर्वी कौशिक देशाचा राजा सर्व सैन्यासह शिकारीसाठी अरण्यात गेला. तेथे श्री रेणुका देवीचे पती जमदग्नी ऋषीच्या आश्रमात विश्रांतीसाठी थांबले. त्याचवेळी ऋषींनी त्यांना भोजनाचे आमंत्रण दिले. आमंत्रण स्वीकारून राजा सैन्यासह शिकारीस गेला. थोड्या वेळाने राजाने काही दूत आश्रमात धाडून भोजनाच्या तयारीसाठी विचारपूस केली. ऋषींनी सर्व तयारी आहे असे कळवले. राजा सैन्यासह भोजनास बसले. त्यावेळी ऋषींची कामधेनूची पूजा केली व कामधेनूच्या मुखातून पंच पक्वानांनी ताटे येऊन लागले व सर्व सैन्यास भोजन देऊन तृप्त केले. अशी कामधेनू तरी सर्व भक्तगणांनी कामधेनूच्या पोटातून ज्योतिबाच्या स्नानाचे तीर्थ प्राशन केल्यास सर्व इच्छा प्राप्त होतात, असं या कामधेनू मंदिराचं एक अखंड वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, हे दीपस्तंभ आहे ना, याच्याजवळ जे आपल्याला ही काठी पाहायला भेटते आणि परत अजून एक इकडे हे याला पण सासन काठी असे म्हणतात. ज्यावेळेस बारा तारखेला जत्रा असते पूर्णपणे या इथे, तर त्याच्यामधून ही यमाई मंदिराकडे सासनकाठी नाचवत गाजवत गुलालाच्या आणि भंडार खोबऱ्याच्या उधळणामध्ये यमाई मंदिराकडे घेऊन गेले जातात.
ज्योतिबाचं दर्शन घेऊन आलो आणि ते एक आजोबा भेटले, त्यांचे म्हणजे खूप पूर्वज इथं राहत होते. तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या तोंडातून आपण ऐकण्याचा एक हे करू, कारण की त्यांनी सांगणं मी सांगणं आणि त्यांनी सांगणं खूप फरक आहे. त्यामुळे आपण त्यांच्याकडून या ज्योतिबाची थोडी माहिती ऐकून घेऊ. तर आता दर्शन घेऊन करून आलो होतो आणि इथे आजोबा भेटलेले आहेत. बाबा, तुमचं नाव काय?
हां, माझं नाव लक्ष्मण पिलू अमाणे, मुक्काम पोस्ट wadaratnagiri, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur, ज्योतिबाचे पुजारी.
हां, ज्योतिबाचे पुजारी आहात.
हां, तर पूर्वी हा जिथे स्थायिक झालं देव त्या पर्वताला विद्यांधी पर्वत म्हणतात.
ओके. हां हां. कुठला पर्वत?
विद्यांधी पर्वत.
विद्यांधी पर्वत.
हां, आणि नारद मुनी नेहमी भ्रमण करत असतात, म्हणजे फिरत असतात नेहमी.
ओके. हां हां.
तर असाच एक दिवस नारद मुनी म्हणजे भ्रमण करत असताना विद्यांधी पर्वतावर आले.
हं,
आल्यानंतर विद्यांधी पर्वतानं सहज विचारलं त्यांना की बुवा तुम्ही नेहमी भ्रमण करता म्हणजे फिरता तुम्ही, तर माझ्यासारखा एखादा पर्वत आहे का उंच?
हं,
त्यावेळेला नारद मुनी हसले आणि म्हणले की तुझ्यापेक्षा कितीतरी शतपटीने हिमालय आहे.
हं.
आणि ते कुणाला सहन झालं नाही, कुणाला विद्यांधी पर्वताला सहन झालं नाही.
ओके.
त्यांनं आपलं एवढं रूप वाढवलं की येणारे चंद्र सूर्य यांचे रथ थांबले गेले. त्यामुळं सहा महिने जवळजवळ हा दक्षिण भाग अंधकारमय झाला.
सहा महिने.
हां, मग आता आता प्रश्न पडला असा की त्या सहा महिन्यामध्ये अनाचार, अत्याचार, गाई मारणं, ब्राह्मणांची हत्या करणं हे अतोनात घडू लागलं.
हां.
त्यामुळं पृथ्वीला ते सहन झालं नाही. मग तिनं काय केलं, गाईचं रूप घेतलं आणि ब्रह्मदेवाकडे गेले. आणि ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर ब्रह्मदेवानं सांगितलं की माझं इथंपर्यंत काही पोहोचत नाही, आपण सगळे विष्णूकडे जाऊ.
ओके.
मग तिथे गेल्यानंतर समुद्राच्या काठावर आले, समुद्राची आराधना केली आणि समुद्राला प्रसन्न करून मग त्यावेळेला त्यांना समुद्रातून ध्वनी उमटला की काही काळजी करू नका, ब्रह्मा विष्णू महेश आणि चौथा जमदग्नी यांच्यापासून जी ज्योत निर्माण होणार आहे त्याच्या ते त्यांचं नाव असणार आहे रवळनाथ. रवळनाथ या नावाने देव जो अवतार घेणार आहे, पौगुण ऋषी आणि विमला मुजा हे दाम्पत्य यांच्या पोटी देव जन्म घेणार आहे. मग ठीक आहे म्हणजे देव देवाला देवांचं समाधान, पण आता विद्यांधी पर्वताला आणायचं कोणी खाली?
हं.
मग सगळ्यांनी मिळून अगस्त्य ऋषीची प्रार्थना केली. अगस्त्य ऋषीचे शिष्य विद्यांधी पर्वत. मग अगस्त्य ऋषींना सांगितलं की तुम्ही काय बी करा पण तुम्ही तुम्हाला दक्षिणेकडे जायला लागते. मग त्यांना विद्यांधी पर्वत हे म्हणले, अगस्त्य ऋषी म्हणले शक्यच नाही, कारण काशी हे असं आहे मोक्षाचं स्थान आहे, ते स्थान सोडून मी मी जाऊ शकत नाही. तर नाही म्हटले, तुम्हाला यावंच लागेल कारण परिस्थिती गंभीर आहे आणि काशीपेक्षा श्रेष्ठ असं स्थान म्हणजे ते आपण निर्माण होणार आहे. मग त्यावेळेला इंद्रदेवाने सगळ्यांनी विनंती करून त्यावेळेला अगस्त्य ऋषी इकडे यायला तयार झाले. आणि तिथं विद्यांधी पर्वताला आल्यानंतर त्याने आपल्या शिष्याला हाक मारली. भयानक रूप वरतं वाढीला कारणानं थोडीशी लेट नाही ऐकू गेली. मग त्यावेळेला शिष्य शिष्यानं आपल्या गुरूंचा आवाज ओळखला आणि झाड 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 हाय तसा खाली आला आणि गुरुचं पाय धरलं. कुणाचं? अगस्त्य ऋषीनं. मग त्यावेळेला त्यावेळेला सांगितलं अगस्त्य ऋषीने की मी ती दक्षिण यात्रा करतो परंतु तू आहेस त्या तिथेच राहा.
अगस्त्य ऋषींचं.
ठीक आहे म्हणा, आता गुरूंची आज्ञा म्हणल्यानंतर मानणं भाग पडलं. ठीक आहे. मग त्या मग त्यावेळेला येणार जाणाऱ्या सूर्यांचं रथ चालू झालं. मग ह्या अत्याचारामुळे पृथ्वीनं गाईचं रूप घेऊन त्यावेळेला गेली ती, त्यावेळेला ते सण झालं. मग त्यावेळेला काय झालं, दक्षिणेमध्ये म्हणजे दक्षिण केदारनाथ संपूर्ण वाहून गेलं, फक्त देऊळच उरलं. माहिती आहे का तुम्हाला?
हां हां.
तिथे जन्म झाला देवाचा, केदारनाथ.
ओके, केदारनाथला.
हां, तिथे जन्म झाला.
हां.
आणि तेथून देव मग आपलं विधी मु मुंज वगैरे सगळं आटपून सगळे त्यावेळेला देव मोठे झाले. आणि त्यावेळेला किती <clears throat> सोळा सतरा वर्षाची मूर्ती त्यावेळेला देव संपूर्ण सगळे देव घेऊन इथंपर्यंत आले. आणि येता येता जिथे जिथे ते थांबले तिथे तिथे त्यांनी लिंग स्थापन केलं आणि मुक्काम करत मुक्काम दर मुक्काम करत करत इथं पण आले. इथं रत्नासूर, महिषासूर, रक्तभोज, कोलासूर यांना सगळ्यांना विध्वंस मारलं. म्हणजे महाल राक्षसांचा नाही, हां करेक्ट, हां, त्यांच्यामुळं तर देव इथं आले ना.
म्हणजे राक्षसांचं इथे वर्चस्व होतं, त्यांना नायनाट केला आणि त्यांच्यामुळे इथे आले आणि इथं स्थापन.
हां, आणि असं इथं त्या राक्षसांना मारून इथं म्हणजे परत निघाले ते. पण महालक्ष्मींना आग्रह केला की इथून पुढे येणार माझ्यावर संकट येणार नाही कशावरनं, म्हणून त्यावेळेला दक्षिणेकडे तोंड करून ज्योतिबा म्हणजे महालक्ष्मीकडं थांबलेले आहेत.
हं. थांबलेले आहेत.
का तर देवी संकट होऊ नये म्हणून.
हां.
आणि महालक्ष्मी इथंच महालक्ष्मी असं राज्याभिषेक झाला.
हं.
अगोदर महालक्ष्मीचा केला, कारण तिच्यामुळे देव इथं आले.
हं. देव आले ते.
हां, आणि अशा तऱ्हेनं सगळं त्यावेळेला हा लवाजमा सगळा झाला.
ओके. हं.
देव गादीवर बसले, त्यावेळेला समाधान झालं लोकांचं.
हं.
पण प्रश्न असा पडतोय की ज्यावेळेला सासंगाठी ज्यावेळेला यात्रा भरते चैत्र पौर्णिमा, ती यात्रा पौर्णिमा चैत्र पौर्णिमाला यमायला जाते, देव भेटायला वर्षात न्यायला का जाते देव यमायला भेटायला देव?
हं. हं.
तर थोडंसं आपल्याला सहाव्या अवतारामध्ये जावं लागेल.
हं.
सहावा अवतार कधी कोणाचा? तर परशुरामाचा.
परशुराम.
हां, तर त्यावेळेला काय झालं, परिस्थिती ज्यावेळेला रेणुकेचे ज्यावेळेला शिर उडवलं कुणी परशुरामानं वडिलांच्या आज्ञेखातर, त्यावेळेला सांगितलं की आता संसार स्थापन होणार नाही, तर राहू दे म्हटले परशुराम म्हटले, फक्त आईला जिवंत करा.
हं.
मग त्यावेळेला मातेला जिवंत केली. आणि त्यावेळेला हे कुठं घडलं? माहूरगड मूळ स्थान रेणुका, हां तिथं घडलं.
माहूरगड. हां.
तर तेथून त्यावेळेला रेणुका माता म्हटली तू चल पुढं, मी तुझ्या पाठोपाठ येते. निम्म्यानंतर देवी वरती आले रेणुका माता आणि परशुरामानं आई आल्या का नाही म्हणून मागं बघितलं तर मूर्ती आहेच त्या तिथंच आहे, अजूनही आहेच त्या तिथेच आहे माहूरगडला.
हं. हो का?
रेणुका माते कधी बघा एवढं स्थान आहे.
ओके. हां.
मग म्हणजे आता मग मी येणं शक्य नाही. तर ब्रह्ममहेशाने चौथा जन्म जगणे तुझ्या वडिलांचा अंश असणार आहे त्याच्यामध्ये, त्यावेळेला आपली भेट होईल कुठं? सह्याद्री पठारावर, म्हणजे कलियुगाच्या शेवटच्या अवतारामध्ये.
हां.
आणि ती भेट त्यावेळेला यमाईला होते त्यावेळेला आणि
इथे झाले. ओके. त्यामुळे इथून सरळ गेल्यानंतर एम आयचं मंदिर आहे का?
यमाईचं मंदिर आहे.
ओके.
ठीक आहे साहेब.
तर मित्रांनो, आजोबांनी एवढी माहिती भारी सांगितली ना, कारण की ते इथंच म्हणजे त्यांच्या डोळ्यांना डोळ्या इथेच गेलेले आहेत. त्यांनी खूप छान पद्धतीची माहिती सांगितली, त्यांना खूप नॉलेज आहे, ते मला पाहून आश्चर्य वाटलं म्हणजे. तर मित्रांनो, जर काही विधी असेल, मा काय अभिषेक वगैरे असेल तर हे मंदिराजवळच असतात, त्यामुळे त्यांच्याकडून केल्यानं खूप भारी वाटलं. बाबा, तुम्हाला भेटून खूप म्हणजे भारी वाटलं आणि तुम्ही एक चांगली माहिती दिली की जी सगळ्या भक्तगणांपर्यंत पोहोचेल ते, त्यामुळे तुमचा मी ऋणी आहे तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. चालते चालते, ठीक आहे, धन्यवाद.
चला
येताय चहा घ्यायला?
नाही. तर मित्रांनो, तर अशा पद्धतीचं हे ज्योतिबाचं आपलं खूप छान अतिशय सुंदर असं दर्शन झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या बारा तारखेला बारा एप्रिलला खूप मोठा असा सोहळा होणार आहे, त्यामुळे सोहळ्यासाठी तुम्ही हजर नक्की राहा. व्हिडिओ कसा आवड वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कमेंट सेक्शनमध्ये लिहा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. पुढील कुठल्या देवस्थानापाशी व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आपण त्यावरतीही व्हिडिओ बोलू. तोपर्यंत काळजी घ्या, मस्तपैकी टकाटक राहा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. इथून ज्योतिबाचं दर्शन करून आलं ना तर इकडून आपण यमाई माता दर्शनाकडे जाणार आणि सासनकाठी याच मंदिराकडे बारा तारखेला येते. ते ज्योतिबाचं दर्शन करून आल्यानंतर आपण जर यमाई माताला जाताना नसेल ना तर पीठ मीठ फक्त हे दहा रुपयाला भेटतं, तर तेही घेऊन देवाला जात जावा जाताना, कारण की तेवढंच हे असतं, महत्त्व असतं अजून. तर जशी त्या आजोबांनी तुम्हाला माहिती सांगितली होती ना ती यमाई देवीची, तर ती व्हिडिओ तुम्हाला इथेही पोस्ट करतो, म्हणजे तुम्हाला यमाई देवीची सगळी माहिती समजेल. तर आता जाऊन आपण पहिल्यांदा दर्शन घेऊ. हॅलो, तो दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आता जाऊन आपल्या पुढच्या प्रवासासाठी. आता बघू, आता आता काय प्लॅन नाही आहे अजून तर, पण कॉलेजला पण जाणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे बघू काय होतं ते.